सर्वोच्च न्यायालयाने TET संदर्भात दिलेल्या निर्णयामुळे संपूर्ण देशभरात सेवेत असणाऱ्या शिक्षकांना TET परीक्षा बंधनकारक करण्यात आली आणि आता यावरती पुनर्विचार याचिका सर्व शिक्षक संघटना आणि काही राज्यांमार्फतसुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. मात्र आता या निर्णयावरती शिक्षकांसाठी एक महत्त्वाचं परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे TET परीक्षा बंधनकारक ही सरकारने अधिकृत आदेश काढले आहेत असं म्हणावं लागेल. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, पहिला मजला, मुंबई यांचं हे पत्र आहे. प्रति संचालक, इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय: इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याबाबत संदर्भ देण्यात आलेले आहे. संचालक, बहुजन मागास कल्याण संचालनालय यांचं पत्र. महोदया, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने माननीय सचिव, इतर समाज बहुजन कल्याण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी VCद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेस अनुसरून आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक 1385/2025मध्ये दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयामध्ये प्रामुख्याने खालील बाबी नमूद आहेत. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम 2009मधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे. जे सेवेत असलेले शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत 5 वर्षांपेक्षा जास्त सेवा उरली आहे, त्यांच्यासाठी 2 वर्षांच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्त केले जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ दिले आहेत ते दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकांनी नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षांपेक्षा कमी शिल्लक आहे, असे शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. मात्र अशा कोणत्याही शिक्षकाने ज्याची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास अशा शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. अल्पसंख्याक शाळांना RTE कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक 1385/2025मध्ये दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या न्याय निर्णयास अनुसरून या प्रकरणी कार्यवाही करावी, असं श्रीनाथ वहेंद्रे, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला अधिकृत मानून राज्य शासनाने सदरचं पत्र काढून सर्व शिक्षकांना ही TET बंधनकारक केलेली आहे.